अमोल उंबरजे यांच्या निवासस्थानी राज्य गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा यांची सदिच्छा भेट. महाराष्ट्र गोसेवा आयोगाचे अध्यक्ष शेखर मुंदडा हे सोलापूर दौऱ्यावर आले असता या दरम्यान बसवारूढ महाराज मठ येथील गोसेवा शाळेचे भूमिपूजनही केले. यावेळी ते औज मंद्रुपचे सुपुत्र तथा पुणे येथील उद्योजक असलेले आणि शेखर मुंदडा यांच्या एकनिष्ठ तथा महा NGO फेडरेशनचे संचालक अमोल उंबरजे यांच्या सोलापूर येथील शिवपुंड या निवासस्थानी भेट दिली. या प्रसंगी ते उंबरजे परिवाराच्या वतीने शेखर मुंदडा यांचा सत्कार करण्यात आला. अमोल उंबरजे हे सामाजिक कार्यात नेहमीच अग्रेसर असतात, त्यामुळेच यावेळी त्यांच्याशी विविध सामाजिक विषयावर चर्चा केली. शेखर मुंदडा म्हणाले की अमोल उंबरजे हे सोलापूरसाठी चांगले सामाजिक कार्य करत असून सामाजिक कामाद्वारे ते खूप मोठे होतील, असेही नामदार भुतडा यांनी सांगितले. यावेळी राज्य मराठी पत्रकार संघाचे अध्यक्ष किरण जोशी त्यांचाही सत्कार करण्यात आला. यावेळी अमोल उंबरजे, श्रद्धा उंबरजे, सविता उंबरजे, उपसरपंच अभिषेक उंबरजे, काशीनाथ अंबिगार, विजय जाधव, महेश कासार, रोहित पाटील यांच्यासह उपस्थित होते.